हॅलो फ्रेंड्स, माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता मी आलो आहे प्रति शिर्डीला. मी आणि माझा पार्टनर जय आणि फॅमिली पण आहे. फॅमिली तिकडे दर्शन घ्यायला गेली आहे. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया प्रति शिर्डी.
महाराष्ट्रातील पुण्याजवळील शिरगाव येथे स्थित प्रति शिर्डी हे शिर्डीतील श्री साईबाबा मंदिराची प्रतिकृती आहे, जे 2003मध्ये श्री प्रकाश देवळे यांनी बांधले होते आणि येथे वर्षभर अनेक भक्त, यात्रेकरू आणि पर्यटक भेट देण्यासाठी येतात. इथे हे मोठं प्रवेशद्वार आपल्याला दिसतंय, श्री साईबाबा संस्थान, आणि इथे आपल्याला मोफत चप्पल ठेवण्याची सुविधा पण आहे. इथे श्री साईबाबा चप्पल व बूट स्टँड आहे, तिथे आपण मोफत चप्पल ठेवून एंट्री करू शकतो मंदिरामध्ये. इथे भव्य असं प्रवेशद्वार आहे आणि इथे मार्केट पण आहे, थोडं छोटंसं असं मार्केट आहे. प्रवेशद्वारातून आत गेल्यावर इथे पाण्याची सोय आहे आणि इथे आम्ही हातपाय धुवून फ्रेश होऊन दर्शनासाठी निघालोय आता. ह्या मंदिरातील सर्व आरत्या आणि पूजा शिर्डीतील आरत्या आणि पूजांच्या वेळीच होतात. इथे लाडू प्रसादालय काउंटर आहे, जिथून आपण लाडूचा प्रसाद घेऊ शकतो. इथे मंदिराच्या बाजूला बांधकाम चालू आहे आणि त्याच्यामुळे मला वाटतं हे आणखी मंदिर आकर्षित होईल. आणि आता मंदिरात आम्ही जाणार आहे साईबाबांचे दर्शन घेण्यासाठी. इथे फोटो व्हिडिओ करण्यासाठी परमिशन नाही आहे, तरी पण मी तुम्हाला हे प्रवेशद्वार दाखवते इथून. इथे स्थित असलेली मूर्ती पण शिर्डीतील श्री साईबाबांच्या मूर्तीसारखीच आहे. इथे फोटो आणि व्हिडिओसाठी अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे मी इथे तुम्हाला इंटरनेटवरून घेतलेले एक दोन फोटो दाखवते. सेम असंच आहे मंदिरातून. तुम्ही आलात तर इथे नक्की भेट द्या. एकदम छान असं मंदिर आहे, सुरेख. जेवढं आतून सुंदर आहे तेवढंच बाहेरूनही सुंदर आहे. तुम्ही इथे बघू शकता बाहेरून स्ट्रक्चर मंदिराचं एकदम सुंदर असं आहे. आणि इथे हे मुखदर्शन आहे, विंडोमधून आपल्याला साईबाबांचे डायरेक्ट मुखदर्शन होते. हे प्रवेशद्वार आहे जिथून आम्ही आतमध्ये आलो आणि ह्या प्रवेशद्वारच्या समोरच गुरुस्थान आहे. गुरुस्थानचा शब्दशः अर्थ गुरु जिथे बसतात असा आहे आणि शिर्डी येथे एक गुरुस्थान आहे जिथे साईबाबा बसायचे. तसेच प्रति शिर्डी येथील हे गुरुस्थान आहे जे त्याचेच अनुकरण करते. इथे हे ठिकाण एका भव्य कडुनिंबाच्या झाडाच्या सावलीत आहे आणि त्यावर संगमरवरी पादुका आहेत आणि त्यावर श्री स्वामी समर्थांचा फोटो पण आहे. त्या व्यतिरिक्त ह्या ठिकाणी एक शिवलिंग देखील दिसते आपल्याला, जे इथे स्थापित केलेलं आहे. गुरुस्थान हे केवळ आराम करण्याचे ठिकाण नाही, तर यात्रेकरू प्रदक्षिणा करण्यासाठी देखील वापरतात.
प्रति शिर्डीमध्ये द्वारकामाई मस्जिद, गुरुस्थान मंदिर आणि चावडी मंदिर आहे. त्या व्यतिरिक्त मंदिराच्या परिसरात एक भव्य बाग आहे. येथे अन्नछत्रालय नावाचा एक भव्य जेवणाचा हॉल देखील आहे, जिथे यात्रेकरू आणि पर्यटकांना अन्नप्रसाद आणि जेवण फक्त 10 रुपये किमतीत दिले जाते. दुपारी 12:30 ते 3:30 आणि संध्याकाळी 6:30 ते 9:30 पर्यंत जेवण दिले जाते. हे अन्नछत्र आहे, ज्याला राजवाडा असेही म्हणतात. अन्नछत्र म्हणजे जेवणाची खोली जिथे महाप्रसाद दिला जातो. हे एक स्थापत्यकलेचे आश्चर्य देखील आहे आणि ही 3 मजली इमारत एकही वीट न वापरता बांधली गेली आहे आणि महाद्वार मुख्य जेवणाच्या खोलीकडे घेऊन जाते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.